सोलापूर शहरात हजरत टिपू सुलतान यांची दोनशे पंच्याहत्तरावी जयंती थाटामाटात साजरी झाली. सकाळपासूनच शहरात ढोल ताशांच्या गजराने आणि जल्लोषाने वातावरण दुमदुमून गेले होते. मुख्य मिरवणुका, आतिषबाजी आणि रंगबेरंगी सजावटीने संपूर्ण शहर आनंदमय झाले होते. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर शहरामधील सर्वोदय नगर येथे साजरी करण्यात आलेल्या हजरत टिपू सुलतान जयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ उत्सव नव्हता, तर प्रचंड मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रमांचा सहभाग होता. सोलापूर शहरातील विविध संस्था, संघटना आणि कंपन्यांनी गरजूपर्यंत मदत पोहोचवण्याचा पुढाकार घेतला. अशामध्ये सोलापूर शहरातील सर्वोदय नगर येथील लब्बैक कंपनीने देखील पुढाकार घेत सगळ्यांसमोर एक आदर्श घालून दिले आहे. अनेक गरजू कुटुंबांना अन्नधान्याचे किट, हिवाळी ब्लँकेट, मुलांचे स्वेटर आणि शालेय साहित्याचा वाटप करण्यात आला. शहरात अनेक ठिकाणी मोफत रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. लब्बैक कंपनीच्या सहाय्याने निराधार महिलांना संसार उपयोगी साहित्यांचा वाटप देखील करण्यात आला. तसेच शहरामध्ये अनेक ठिकाणी रक्तदान शिबिराचे आणि आरोग्य शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. सोलापूर शहरातील सर्वोदय नगर येथील लब्बैक कंपनीचे संस्थापक अध्यक्ष आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, हजरत टिपू सुलतान यांचा शौर्य आणि न्यायप्रियतेचा वारसा जपताना सोलापूरकरांनी यंदा दानशूरतेचाही आदर्श घालून दिला. लब्बैक कंपनीचे संचालक यांनी सांगितले, आज हजरत टिपू सुलतान यांच्या जयंती निमित्ताने आम्हाला गोरगरिबांना मदत करण्याची संधी देखील मिळाली. शौर्याचा गौरव आणि गरजूंच्या चेहऱ्यावर हसू अशा दोन्ही स्वरूपात सोलापूरकरांनी हजरत टिपू सुलतान यांची दोनशे पंच्याहत्तरावी जयंती अतिशय अर्थपूर्ण अशी साजरी केली. आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी आणि अशाच खास बातम्या पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल.